इकडं अर्चना पाणी भरत आहे. तर चला लाईक करा, कमेंट करा. आलं का पाणी? हे बघा पाणी आलं. हे पाणी सुलो आलं वाटतं लय. तर बघू शकता आपलं पाणी आलेलं आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या लाईव्ह मध्ये. आज नवीन काहीतरी. पाणी आलं रे पाणी. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला.
पाय फालू नका का सांडन पाणी तुम्हाला घर पुसायला लागेल.
नाही बा, मी कशाला हलवू पाईप. या लवकर लवकर मित्रांनो, सर्वजण पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. भरला हांडा, भरत आला हांडा, भरत आला. या लवकर लवकर लाईव्हला सगळेजण पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. या लवकर लवकर लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर. हे इकडं आला दुसरा हांडा. चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. इकडं पाणी आलं बघा आपलं. हे बघा पाणी. हे हांडा भरला आता हा चला लागलं लागलं लागलं. चला.
पाणी सांडू नका पाईप.
नाही बाबा, पटकन टाकला याच्यात लगेचच भटकन घेऊन. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हवर. पाणी आलं आपलं पाणी. पाणी घेतो भरून.
माझे एकच 50 रुपये.
पाणी आलं पाणी.
हा हा.
तर तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा.
एकच रुपये दिला.
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
तुला लगेच नाही देणार.
दादा हिशोब तिकडे टाक बरं. माझे टोल घातलं त्याच्यात. फेक तिकडं कचऱ्यात टाक ना.
या लवकर लवकर मित्रांनो लाईव्हला सगळेजण पटापट लाईव्ह लाईक करा. चला लवकर लवकर, कोण आहे का नाही लाईव्हला?
मला 5 रुपये दे मग.
इथले 10 रुपये कोण घेतले? अर्चना तोच घेतले ना? अरे हसायला लागली तिकडे बघून. हा हा, तू तर नाही म्हणली होती आधी.
निर्म्याला दिलेले तेच ना. हा. घेतले पण यांनी 5 रुपये मागितले त्याच्यातले.
मग आणि अजून मागायला 5 रुपये
दिले त्याला 5 रुपये.
माझे मधले.
तुझ्या.
आता 50 रुपये आईने दिलेले मागाय.
अरे बा, मग आपल्या चहा करा तुझ्या मधलं.
म्हणजे आता लगेच बोलले होते आजच मागायला, मी कसे देऊ आता?
हा, किती दिवस खाशील 50 रुपये?
आहे दे.
अरे भरलं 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 भरलं.
तेवढं काम कलम करत आता.
अरे बघ मग आता
मी पूर्ण 100 दिवस.
हा.
ठेव ना आता तिकडे, झालं ना झालं. चला लवकर लवकर या मित्रांनो सगळेजण पटापट पटापट. पाण्याला हे आपली घागर बघा, गावाकडून आणलेली मस्त अशी बघा घागर भरली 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 भरली. या लवकर लवकर सर्वजण पटापट पटापट. घागर भरली भरली. हा भरली घागर सर. अरे बकेट बी भरली, नेऊ का बाहेर?
थांबा ना, हेच भरायचं. मटक्यात राहिले.
मग धर ना, बकेट भरत आली ना.
थांबा ना, काम एवढं कलमा करायला लागला.
अरे पाणी भरत आलं ना मग पाईप मोरीत ना मग.
मला 5 रुपये दे ना.
वडर वाडी वाणी माय.
या लवकर लवकर मित्रांनो सगळेजण लाईव्हला पटापट पटापट.
सोडा. मला कलमा केलं तर आवडत नाही वडराच्या लोकांना.
सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा काय राव.
अरे मला पाणी दे.
सकाळपासून आपल्या लाईव्हला कोणी आहे नाही, लाईक करी नाही, काय करी नाही. काय करावं बाबा युट्यूब मंडळीला? युट्यूब मंडळी सपोर्ट करा की राव.
दे.
दम धर ना जरा. ते लगेच खाऊ नको, लगेच दी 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 करू नको, राहून दे तेवढं.
सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या लाईव्हला आणि या लवकर लवकर लाईव्हला.
लगेच थोडी खायला. मला ते आईस्क्रीम घ्यायची ते दाखव.
तुला देणार नव्हते मी, आता मी तो आपल्या याच्यातले 5 रुपये काढून घेणार आहे.
कशाला?
हो मग.
कशाला? मी कशाला द्यायचं?
कशाला मग 5 रुपये काढून घेणारच होय दाद्या. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
दे ते आईस्क्रीम मला जाईल. मी टीव्ही बघणार नाही.
पहिला आईस्क्रीम आणतो जाय.
100 रुपये घेऊन जाय, पैसे वापस आण, गुढीला 50 द्यायचे.
आणि ते 5 रुपये दे मला, 5 रुपयाचे घ्यायचे.
मग मी 5 रुपये देते, मला 10 रुपये दे नंतर.
किती 10 रुपये टाकायला?
मगाचे 5 आणि आताचे 5, ते निर्म्याचे
चला
मग तू
पैसे.
लवकर
मोजते ते.
हा.
लवकर, कुठे गेली युट्यूब मंडळी यार?
तू मोजत होती का?
कोणी यायना बाबा लाईव्हला.
हा.
कसं काय यार करावं लाईव्हला बाबा,
मोजत होती.
अरे निर्म्याला दिले ते तुझ्या बापाने, मग मी तुला दिले ते पैसे.
कसं व्हायचं लाईव्हला कोण नाही आलं तर मित्रांनो आपल्या लाईव्हला या.
बरं, 5 रुपये नको देऊ, मग हे 5 रुपये वापस दे मला.
दे.
पाय लक्ष्मीच आहे.
काय नाही करायची ती लक्ष्मीला. चला लाईक केलं, thank you. कोणी मॅथ लाईक केलं. चला लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर. चला पटापट पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हला मग मी रोडला पण लावला होता लाईव्ह, पण रोडला बी कोण नाही आलं. कुठे गेले काय माहित लाईव्हची मंडळी. मा लाईव्हच चालत नाही, काय करावं लाईव्हसाठी? युट्यूबला फेकून मारू का लाईव्ह? स्वागत आहे सगळ्यांचा लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. चला पटापट पटापट सगळेजण लवकर लवकर जॉईन व्हा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या, पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक सपोर्ट झाली पाहिजे. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक झालं पाहिजे, कमेंट झाली पाहिजे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. इकडं पण पाणी सांडलं अर्चना आहे.
दिसतंय मला.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. कानात वळवळ कसं व्हायला काय माहिती. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच मनापासून. चला लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा.
त्या पोरीनं कपडे नीट ठेवायला पाहिजे, उद्या झेंडा बंधन.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
आम्ही तर इस्त्री करून जायचं कपडे उद्या.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. आणली बाबा यांनी आईस्क्रीम, थंडी वाजायली आणि आईस्क्रीम घेऊन चाललाय. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईक करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळेजण.
दादा मला खुर्ची दे बसायला जरा.
मला बसू वाटलं.
पाय वाकत येत म्हणून सगळेजण आरडतात, पण खुर्ची कोणी सोडत नाही.
तुझा टाइम झाला लाईव्हचा. खुर्चीवाला यायला रे, एखादी तरी घेऊ आपण यार खुर्ची घेऊ यार एक.
काय एखादी घेता तुम्ही? दोन खुर्च्या घेऊ शकत नाही बसायला पायाची वल्ल चिखल.
अरे त्या दिवशी घेऊ लागलो त्याला, म्हणलं चल उधर, ते म्हणतं तुम लेके जाओ उधर, आणि 600 रुपया लगाएगा लास्ट.
काय
त्याला म्हणलं 500 में उधर दिया मेरे सामने, मेरे को 600
550 म्हणायचं
घेतले तुझ्या एका बायानं 500 रुपयाला.
तिला.
लाल कलरच्या खुर्च्या होत्या.
खुर्ची पायाची बसायला.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सर्वजण पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. Welcome आहे सगळ्यांचंच लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट या.
काम दुखायला लागलं काय माहिती आज.
लागला मच्छी बघायला. चला पटापट. जय भीम, जय शिवराय, शिवराय जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह आता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर लाईव्ह वर सगळेजण पटापट. लाईव्हला लाईक कमेंट करा सर्वांनी लवकर लवकर. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. शिशीहून येऊ नका, जाऊ नका, थांबा शिशीवर दर्शक तरी. सर्वांनी तुमचा 5 मिनिटाचा वेळ द्या मला. चला लवकर लवकर सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये मित्रांनो.
तिथं सोयीला नाही दीदीला खूप दिवस झाले.
सहपरिवाराचं कुटुंबाचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. माझ्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळेजण.
तुझी चेन आहे.
जरा आवाज कमी कर ना,
चेन बघा ना पप्पा, सोन्यात.
लागलं ना मला
दादाला बी होती ना आणलेली, कुठे ती?
येते माहिती.
ते पुढं होती एवढे दिवस.
बॅग आत होती.
एवढं. आता सोन्याचं करायचं म्हणलं ना तर याच्यासाठी पाहिजेत किती पैसे माहिती? 50,000.
फक्त
हा ते बी ते नुसतं याच्यासाठीच, त्या लॉकेटसाठी.
फक्त माय तुझ्याकडे हाय पण
हा दीदी कर.
छोटा दीदीकडे.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. अरे लाईक करो तुम लोग, लाईक करो पटापट.
आम्ही तिथे संग दीदीला चाललो.
मला सांगा, लेकरू सांभाळायला हा न्यायचं नाही लेकराला अजिबात.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सर्वजण पटापट.
तर कशाला न्यायला पाहिजे तुम्हाला?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
छकी आहे, मी आहे, दीदी आहे.
हा म्हणायचं मला चालता येत नाही ग, घेऊन लेकराला.
नाही नाही नको नको, काय नाही जायचं.
लेकराला नाही, माणूस गळून जाते, कंबरड जात.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट. चहा करा, चहा करा, चहा करा.
करा.
तुम्हाला कुठे जायचंय?
हा करा.
नगरला
हा करा.
चला लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
कुठे आहे? मला तिच्या कानातलं घे.
तुला 5 रुपये भेटतील चहा केल्यावर.
नको तुमच्या
अगं कर ना चहा.
तिला धर, धर तिला, एक मिनिट धर ना तिला, तिला धर तू रे. दर्शक पण ऐकायला नाही.
कुठे कुठे लोकांच्या मागं
ती धरत ते होते का तर?
हा
फिरून काय फायदा नाही.
हेच नाही धरत.
चला लवकर लवकर. तिला लय मारणार आहे मी नंतर बघ. कामच ऐकत नाही ती काही.
मारा का मारा तिला, लय मारा.
गुरे लय मारन तुला बरं का, पहिला सांगतो मी.
ना मला एक गोष्ट दे.
मी ढिग्याहून मारत मारत आणन तुला ढिग्याहून. गेली.
हा ती छकी आणि हे बोलत होते कुठं तर जायचंय.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा. चला लवकर या पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला.
आयनर लावा.
आणि लाईव्ह चालू आहे माझं इकडं.
चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. इकडे बायकोला आयनर लावतो. आयनर आयनर लय मोठं लावता का?
हा.
नाही, तसंच लावणार आहे आता, कारण मला दिसत नाही जास्त. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा, लाईव्ह लाईक कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. जय हरी, जय हरी दादा, जय हरी. मोबाईल मधून बघतोय लाईव्ह आणि आम्ही मोबाईल मधूनच घेतलाय दादा लाईव्ह. सोनल,
एकच कमी आली. चला.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, लाईव्ह लाईक सपोर्ट करा. हे कोण लावले ते?
मी लावलं. येते का बघायला?
येड्याचा बाजार.
मला आयनर लावताच येत नाही.
मी माणूस असून मला लावता येत आहे.
माझं मला येत नाही. तुम्ही लावा ना तुम्हाला.
हो, लावू शकतोय मी मला.
लावा मग.
खोलो आंखें, चलो तुम्हारा आईना. चलो जल्दी जल्दी लाइव पे स्वागत है सभी का तहे दिल से. लाइव को लाइक करो, लाइव को कमेंट करो. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
काय बाबा?
आली वापस.
तू बरं झालं आलीस वापस, नाही तुला सांगितलं असतं आता इंग्रजीमध्ये.
काय इंग्लिश मध्ये, इंग्लिश मध्ये येते का?
थांब, दादू येणार आहे दादा.
इंग्लिश मध्ये सांगायला हा ना
आले आले.
इंग्रजी मध्ये इंग्लिश तर येते का सांगायला? हा ना.
चाय बनव.
दादा, तुला शिवाय नको खावा.
तू मराठीत बरं झालं आली घरी, ना तुला इंग्लिश मध्ये सांगितलं असतं मग मी.
इंग्लिश मध्ये फक्त असं बोलून दाखवा ना, मॅ घरी येते का? हा जातो.
ए, पण तुला एक बोलू का? लोकाच्या कामापेक्षा घरचं काम महत्वाचं.
कम here my होम, कळलं?
तुला काय वाटत नाही?
Come here my home,
निघ तिकडं, निघ तिकडं, असं कसं म्हणणार?
Get up,
come here my home.
get up.
मी काय आणायला जाणार?
दादा तू एक दूध थैली आण आणि ती चहा करीन. 10 वाले दूध थैली आण, आपल्याला संध्याकाळी दूध येणार आहे. धर 5 रुपये तू घे, 5 रुपये तिला दे. जाय.
कोण देते?
हा
ती दूधवाली ते येणार आहे ना.
ती दीदी येते ना दूधवाली आपली, जाय. जय भीम, जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम.
अरे, आता चहाला आण म्हणाले दूध.
चला लवकर लवकर या मित्रांनो, यार लाईव्हला सपोर्ट करा, लाईव्ह लाईक करा.
मग द्यायला ना.
तू 5 तिला 5, 10 वाली दूध थैली आणि जाय लवकर ये.
तू दूध आणलेले 5 रुपये, ती चहा केलेले तिला 5.
हा, मग त्याला सांगितलं.
मला पण आम्हाला काय नाही चहा असून खायला यार.
दादू, इकडं पाय या.
शेती काय?
अगं दुकानातून घेतली ठाण्याच्या.
अगं काय धड नाही शेव पाहिली म्या, जाड जाड आहे.
गाव पाहिजे.
पाहिली डब्यात ठेवलं.
या लवकर लवकर सर्वजण पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
मला 5 रुपयाची मिक्स घाटी शेव आण ना.
ते गुडीला
नाही, मला खायची.
आणि ते बिस्किटला खायचे म्हणून
मग तुम्हाला 5 रुपये देणार.
मी तुला 5 रुपये देते.
चला लवकर लवकर या मित्रांनो लाईव्ह मध्ये.
बिस्किटला खायची.
मी बी मोजून तीनच कप चाय करीन, मग एवढा नखरा करशील तर. हा,
या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट
तीनच कप चाय करीन फक्त.
अरे जायला रिमोट दे ना.
करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट
अगं ते 3 रुपयाचे खायचे.
हा, 3 रुपये मध्ये आहे.
करून सांगा.
अरे रिमोट दे ना.
अरे आरडू नका रे, मग लाईव्ह चालू यार. एक तर कोणी याय ना भिवून लाईव्हला बाबा हांग्यावानी.
कोणती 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 व्हिडिओ टाकायला कोणती?
कोणी एक रुपया बी देत नाही या कॉईनचा.
फोन द्या, व्हिडिओ टाकायला.
कोणाचा फोन?
हे.
ते मग फोन आहे.
हा, गुढीचा, गुढीला व्हिडिओ टाकायला.
गुढी काय नाही टाकीत व्हिडिओ व्हिडिओ.
माझा फोन द्या.
बापा हे बाबा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापटा पटापटा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
तुला असं टिकावर नाही चांगलं वाटत.
आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
काय
त्या दिवशी लावलं होतं ना तुला कुंकू, तसं छान वाटत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय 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 महाराष्ट्र.
हळद का लय मोठं बदा बदा.
लय मोठं बघा बघा.
वा.
सर्वांना लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आणि सुक्क कुंकू चांगलं वाटतं. ते असं लावतेस ना, ते म्हाताऱ्या बाया कसं लावतात, गोर बायका कुंकू, ते दोन तसं वाटतं.
लाईव्ह जाऊ नका आपल्या लाईव्हून. आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे.
असं नाही लागलं.
चला लवकर लवकर या मित्रांनो लाईव्हवर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा सर्वांनी लवकर लवकर.
असं छान दिसतं. ते नाही लावलं चांगलं नंतर. ते लावतेस ना वरला कुंकू, त्या इथं खाली लावा त्या.
आज सुक्क लावतो ते सुकी हळद आणि सुकं
सुकं छान दिसतं.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
कुकू.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. 5-10 यूज तरी येतात का नाही काय माहित बाबा. हे काय झालं युट्यूबला काय कळणार बाबा.
आशाच्या पोरीचं नाव काय आहे?
सम्राट आहे वाटतं.
त्याला फोन कोण नाही लावला?
ते पोरग अशा त्याची शाळेत जाय नाही म्हणून ते माय बापा ऊस तोडीला गेले त्याला घेऊन.
अरे अरे अरे
आणि त्याला अर्धा कोयता कर म्हणले, कर आता तुला शाळा नाही शिकायची ना.
मग
ते उलटी रडायला लागलाय, मला घरी नेऊन घेऊन घाला घाला मग तुम्ही जातो शाळेत. मग शाळेत ना जायचं म्हणे, तू आता अर्धा कोयता तू तुझा बाप.
अर्ध्या पाच एवढा झालाय का पण देऊ एवढं मोठं झालाय का?
हा मोठा आहे तो. कोण आलाय?
कोण वाजला?
पप्पा पप्पा पप्पा, कोणाचा बैल जिंकलाय?
कोण हो?
संजय लक्ष्मण पवार.
त्या
तर सगळ्यांना सॉरी, मला फोन आला बरं का.
लड़की कौन ऐसा आदमी जिसकी जीप की कीमत 80 करोड़ रुपए से भी ज्यादा है।
पटापट.
तो इससे पहले अगर आप एक लड़की हो तो वीडियो पर कमेंट करो और अगर लड़की हो तो उन्होंने नहीं किया तो मैं समझूंगा आप
ए तिथे चहा बनव ना.
मला 5 रुपये द्या आधी.
कुछ और हो। तो इसे लड़कों का पावर दिखा देना यार,
अरे यार आता दिलेत ना 5 रुपये.
सगळे आणले मला नाही दिले.
एक लाइक ही तो करना है, तो जल्दी से लाइक कर देना यार।
तिकडे फेकलेत फेकलेत दादाचे धुंडून
नंबर 1 दोस्तों ये है जेनारो फेलिशिया, जिसकी जीप की कीमत 80 करोड़ से भी ज्यादा है।
धुंडून दे, धुंडून दे आधी.
जी हाँ दोस्तों, 80 करोड़ रुपए, वो भी एक जीप का। असल में दोस्तों ये आदमी
धुंडून मी घेणार ते मग.
ए, कुठे कुठे फेकले तुझे 5 रुपये?
और इसलिए इसने अपनी जीप का 10 मिलियन यूरो का इंश्योरेंस करवा कर रखा हुआ है।
हवाईवर आले होते, हे अशी अशी करेली.
नंबर 2 दोस्तों, कॉलेज के
आ, आ.
हा हा, हे वय अशी होती, अशी अशी करायली.
दिखाई देना छोटी सी लड़की के बारे में आपने बहुत सारे रूमर्स सुने ही होंगे, इतनी बड़ी हो गई है या फिर ये काफी
काय येड्यावानी करायला लागला ते यार तुम्ही लोक.
तर तू केली आता ते मला भेटलं ते माहीत होते.
ज्यादा बूढ़ी हो गई है, पर असल में वो लड़की इस दुनिया में है ही नहीं, क्योंकि वो फोटो जिसे पार्ले जी के ओनर ने खरीदा था और पैकेट में प्रिंट करवा।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लवकर आपल्या लाईव्हवर सर्वजण पटापट पटापट. तिथे चहा कर.
धर धर.
पीएम मोदी जी का पूरा वाला घर
हा, आता मला भेटलं
किती कलमा यार.
और
अरे बघ ना पहिले.
ठेवले मग
असं वाटायला मार्केट आहे तुमचं घर.
कहाँ पर है, और एक ऐसा आदमी जिसकी जीप 80 करोड़ रुपए से भी ज्यादा है।
इथं एवढी मोठी झाली ना, जराशी पण अक्कल नाही.
लहान झाली.
पर उससे पहले अगर आप एक लड़की हो तो इस वीडियो पर कमेंट करो, और अगर लड़की हो तो लाइक सब्सक्राइब करो, और अगर दोनों ही नहीं किया तो मैं समझूंगा आप कुछ और हो।
कसं वागावा, ती शांतता असावा. काय ज्योती आहे ती
ते
तो इसे लड़कों का पावर दिखा देना यार, क्योंकि आपको बस एक लाइक ही तो करना है।
पार्वतबाईची ज्योती, एकदम शांत वातावरण आहे तिचं, बोलणं
तो
बाबा.
बिलणं.
कोण परत पाहिजे ज्योती
हा मग
चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यां पटापटा. लाईक करा लाईव्हला.
मम्मी ते घेऊन पळाला.
कुठे दे दादा तिचे 5 रुपये.
जा ते बोललो होतं मी घेऊन जाईन. तो घेतलं ना त्याचं खायचं?
नाही मग मी त्याच्या पैशात ते तिला दे.
मी नाही घेतलं.
हा घेतले
हा
येईन त्याच्या हातातलं खायचं हिसकून घेतलं.
होय,
ते तिथं ठेवले त्यांनी.
ते आधीच मला होता मी घेणार नाही, मग ते तो कशाला घेतलं?
दे त्याचे 5 रुपये.
तुम्ही कशाला घेतलं मग?
अरे दाखव कोणते 5 रुपये.
अरे जाऊ दे ना, दे ना बापा, दे कुठले आहेत बघू.
अरे 5 रुपये बघ ना कोणते. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा.
मी तुझ्या पैशात तिला पैसे देईन मग. काय जाय का कुठे कच्चा मी देईन तुला
काही काय दाद्या
घे भिकारी.
त्याला.
दाखव कोणचे. दाखव रे कोणचे
नवीन निघले आले.
दाखव.
अरे नवीन निघले आले
हा दाखव ना.
द्या.
थांबणार.
हे डिझाईन वाले.
आ
हा द्या.
हा आजकाल तर सगळे 2025 चे आहेत ते.
मला 2021चा पाहिजे रे.
25 चे.
नाही 2020चा आहे ते यार, 25चा पाहिजे, 21चा पाहिजे होता. चला चला पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हवर. सपोर्टिंग कमेंट करा, लाईक करा. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. Supporting comment, thank you thank you thank you, धन्यवाद धन्यवाद.
तुमचं तर भोंग्याचा वेगळाच आवाज आहे. कसा लाईव्ह घेतात
तुला बस बोलतोय माझ्या लाईव्हला, तू बसतच नाही, मला लाईव्हच घेत नाही तुला सांगतोय की तर.
काय माझा चुकलं बघा.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह जाऊ नका कोणीही. चला लवकर लवकर या सर्वांनी. लाईव्ह जाऊ नका, सपोर्ट करा. सगळेच चाललेत आपल्या लाईव्ह, आता काय करावं? हे नवीन मोबाईल आला, हे लय भारी मोबाईल आहे. ए दादा, घडीचं शिल कितीला बघ बरं एक जाऊन जा बरं बारीकवाला.
एक नाही, दोन पाहिजे.
नाही, एक रिमोटला टाकू, एक घडीला टाकू.
अहो, एक रिमोटला नाही, दोन चांगले नवीन शिलं पाहिजे रिमोटला.
नाही, एक असला तर बस झाला. त्या रिमोटचं मग स्पीकर तोडून टाकलं मी त्या दिवशी.
कोणच्या घडीला?
काय?
तोडलं तर ते स्पीकर मी चलतच नव्हतं ते.
कोणाचं?
ह्या आपल्या रिमोटचं.
काऊ?
खराब झालंय ते.
म्हणजे ते माईकचा रिमोट?
हा.
काय काय तोडलंय?
ते उडलं ते त्या दिवशी मी त्या माईक मधून ते असं टाचून टाकली होती ना, तर उडालं.
हा, म्हणजे तुम्ही घरीच काम केलं त्याचं ना, शिलं बिलं आणून टाकून बघायचं काहीच काम नाही का?
काय आवश्यकता नाही शिला टाकून बघायला. खराब झालेलं ते.
आता ते तुमचे नुकसान मीच केले असते तर तुम्हाला चाललं असतं.
तो आप स्क्रीन पर देख रहे हो।
माझं म्हणणं होतं, जर नवीन शिला आणून टाकले तर माईक चाललं तर चाललं, कारण ते गॅरंटीवाले शिला नसते, ते नॉर्मलवाले शिला असते त्याच्यामध्ये.